सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 30 जुलै 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9156865791. गणराया स्वागत मिरवणुका शक्यतो शनिवारी काढाव्यात, पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांचे आवाहन. डॉल्बी संदर्भात ध्वनी प्रदूषण कायद्याचे पालन करणार. येत्या 27 ऑगस्ट रोजी श्री गणरायाचे सातारा जिल्ह्यामध्ये आगमन होत आहे. श्रीच्या आगमन सोहळ्याच्या भव्य मिरवणुका साताऱ्यात गेल्या काही वर्षापासून निघत आहेत. या मिरवणुका सातारकरांना त्रास न होता आटोपशीर पद्धतीने काढल्या जाव्यात आणि त्या शक्यतो 1 ते 2 ऑगस्ट रोजी म्हणजे शनिवार रविवारी काढाव्यात, असे आवाहन पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी केले आहे. गणरायाचे आगमन, त्याची तयारी, डॉल्बी आवाज, ध्वनी प्रदूषण तसेच गणेश भक्तांच्या गणेशोत्सवाच्या अनुषंगाने असणाऱ्या अडचणी या विषयावर त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. गणेश उत्सवामध्ये वाजणारी डॉल्बी हा सातारकरांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण करतो. त्यामुळे यावेळी गणेशोत्सवात डॉल्बी वाजणार का या प्रश्नावर बोलताना तुषार दोशी म्हणाले, डॉल्बी आणि तत्सम वाद्य यंत्रणेच्या संदर्भाने म्हणजे ध्वनी प्रदूषण कायद्याच्या दृष्टीने सर्वोच्च व उच्च न्यायालयांचे नियम अगदी स्पष्ट आहे. त्या कायद्याचे निर्देशनाप्रमाणे योग्य ती कारवाई केली जाईल, असेही त्यांनी सांगितले. 65 जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांना निलंबनाची नोटीस. प्राथमिक शिक्षकांच्या ऑनलाईन बदली प्रक्रियेत दिलेल्या कागदपत्रांमध्ये तफावत आढळल्याने प्राथमिक शिक्षण विभागाने जिल्हा रुग्णालय व छत्रपती संभाजी महाराज वैद्यकीय महाविद्यालयामार्फत 581 शिक्षकांच्या कागदपत्रांची पडताळणी सुरू केली आहे. 3 टप्प्यात तपासणी झालेल्या 225 जणांपैकी 51 जणांना निलंबनाची नोटीस बजावली होती. चौथ्या टप्प्यातील 55 शिक्षकांपैकी 49 शिक्षकांची तपासणी होऊन यामध्ये 40 योग्य, 8 अयोग्य, 6 गैरहजर व 1 पुढील वैद्यकीय तपासणीसाठी पुणे येथे पाठवण्याचा निर्णय झाला आहे. आतापर्यंत 4 टप्प्यातील 65 जणांना शिक्षणाधिकारी अनिस नायकवडी यांनी निलंबनाची नोटीस बजावली आहे. कायदा व सुव्यवस्था प्रश्नासंबंधी रासपचे पोलीस अधीक्षकांना निवेदन. जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनत चालला आहे. गंभीर रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर मोक्का अंतर्गत कारवाई करावी अशी मागणी पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांच्याकडे राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. जिल्ह्यातील घरफोड्या, मारामारी, दरोडे, चेन स्नॅचिंग, महिलांवर अत्याचार सारखे अनेक गंभीर गुन्हे घडत आहेत. पोलीस प्रशासनाला 2 चाकी व 4 चाकी गाड्या, दामिनी पथक, निर्भय पथक व PCR अशा प्रकारच्या गाड्या फिरताना दिसत नाही. पोलिसांचा धाक कमी झाला असून सर्वसामान्य लोक असुरक्षित असल्यामुळे जनतेमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अल्पवयीन मुलीला चाकूचा धाक दाखवून जीवे मारण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर 307 सारखा गुन्हा दाखल व्हायला हवा होता, मात्र केला नाही. ही गंभीर बाब आहे. त्यामुळे सराईत गुन्हेगारी आरोपी असतील त्यांच्यावर तत्काळ मोक्कांतर्गत कारवाई व्हावी, अन्यथा राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने आंदोलन करू असा इशारा देण्यात आला. यावेळी भाऊसाहेब वाघ, उमेद चव्हाण, रमाकांत साठे, रघुनाथ सकट, संदीप माने, सो सविता कंसे, सो विमलताई शिंदे आदी उपस्थित होत्या. साताऱ्यात SC stand परिसरात तलवार बाळगणाऱ्या एकावर गुन्हा. साताऱ्यातील सेवन स्टार इमारतीसमोर धारदार तलवार हातात घेऊन ती नाचवत दहशत निर्माण करताना प्रवीण विजय बल्लाळ, वय 28, राहणार एनकुळ, तालुका खटाव याच्या वाहतूक विभागातील दोन पोलिसांनी मुसक्या आवळल्या. वाढदिवसाला भेट देण्यासाठी तो तलवार घेऊन निघाला असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी त्याच्यावर आर्म ऍक्ट अन्वये गुन्हा दाखल केला असून दरम्यान वाहतूक विभागाच्या पोलिसांनी गेल्या 4 दिवसात दमदार कारवाई करत गढू पाण्यांना गुन्ह्यांना आळा घातल्याने त्यांचे कौतुक होत आहे. सातारा शहरात हार्डवेअर दुकान फोडून सुमारे 52 हजारांचा मुद्देमाल लंपास. सातारा शहरातील एक हार्डवेअरचे दुकान फोडून अज्ञात चोरट्यांनी रोख रकमेसह 52 हजारांचा मुद्देमाल लंपास केल्याची नोंद शाहूपुरी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. 25 ते 26 जुलै दरम्यान मुळाचवाडा परिसरातील हरिओम हार्डवेअर या सुनील किसन इंगवले, राहणार शाहूपुरी सातारा यांच्या दुकानाचा लॉक लावलेल्या पट्ट्या अज्ञात चोरट्यांनी कापून दुकानातून 5500 रुपये रोख व इतर सामान असा 52,000 रुपयांचा माल चोरून नेला आहे. साताऱ्यात गळफास घेऊन एकाची आत्महत्या. गळफास घेतल्याने जखमी झालेल्या राहुल केशव चव्हाण, वय 33, राहणार सदर बाजार सातारा यांचा मृत्यू झाला आहे. ही घटना दिनांक 28 जुलै रोजी घडली. सातारा शहर पोलीस ठाण्यात याची नोंद करण्यात आली आहे. गळफास घेण्याचा प्रयत्न केल्यानंतर त्याला तत्काळ साताऱ्यातील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. नुकताच साखरपुडा झालेल्या युवतीची कराड येथे कृष्णा नदीत उडी. 2 ते 3 दिवसांपूर्वी साखरपुडा झालेल्या युवतीने लग्नापूर्वीच कृष्णा नदीत उडी घेतल्याची धक्कादायक घटना सोमवारी घडली. सोमवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. मंगळवारी सायंकाळपर्यंत संबंधित मुलीचा शोध लागला नव्हता. कल्पना बाळाप्पा वाघमारे, वय 26, राहणार वाकान रोड कराड, मूळ राहणार जत, जिल्हा सांगली असे या युवतीचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवार रात्री कल्पना दुचाकीवरून कृष्णा पुलावर आले आणि थेट नदीत उडी मारली. हे पाहून पुलावरील लोकांनी आरडाओरडा केला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर संबंधित दिवशी लग्न ठरलेला मुलगा, नातेवाईक घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी तिचा शोध चालू केला आहे. मात्र एक दिवस उलटूनही तिचा शोध लागलेला नाही. कृष्णा नाका कराड परिसरात इलेक्ट्रॉनिक दुचाकी पेटली. कराड विटा मार्गावरील कराडचे प्रवेशद्वार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कृष्णनाका परिसरात मंगळवारी दुपारी एक इलेक्ट्रिक दुचाकी पेटली. अचानक घडलेल्या या घटनेत दुचाकी आगीत जळून खाक झाली आहे. कृष्णनाका परिसरात दुपारी 1:30 वाजण्यासुमारास कृष्णा कॅनल बाजूकडून कराड शहरात येणाऱ्या मार्गावर ही घटना घडली. या घटनेवेळी बग्यांची मोठी गर्दी जमा झाली होती. तसेच या मार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. चालकाचे नियंत्रण सुटल्याने वडूज एसटीचा अपघात, चालक वाहकासह 4 प्रवासी जखमी. सातारा रहिमतपूर मार्गे वडूजकडे येणाऱ्या एसटी बसचा नायकाची वाडी फाट्याजवळ अपघात झाला. अपघातात चालक भोसले व वाहक माने यांच्यासह 4 प्रवासी जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. चालकाचे नियंत्रण सुटल्याने एसटी बसचा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आहे. नागपंचमी दिवशी फलटण येथे चायना मांजाने दुचाकी स्वाराची मान चिरली, पडले 18 टाके. फलटण शहरातून दुचाकीवरून जात असताना एका युवकाच्या मानेला नागपंचमी दिवशी चायना मांजा कापल्याने तब्बल 18 टाके पडल्याची घटना घडली आहे. संबंधित युवकाच्या मानेला यामुळे गंभीर जखम झाली असून चायना मांजावर बंदी असूनही फलटणमध्ये सर्रास वापर होत असल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. दरम्यान फलटण शहरातील एक युवक पतंग उडवत असताना त्याच्या पतंगाचा दोरा विजेच्या तारांगणात चिकटल्याने मोठ्या प्रमाणात युवक भाजला. त्याला उपचारासाठी बारामती येथे दाखल करण्यात आले आहे.
पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी, फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.